घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या सत्तावीस एप्रिलच्या भागामध्ये इकडे आपल्यासमोर जे प्रेक्षकांना माहिती नाही आहे ते सत्य रेकॉर्डिंगच्या मुळे समोर येणार आणि या सत्यामुळे ऐश्वर्या, सारंग, सौमित्र सगळ्यांना धक्का जो बस आणि प्रेक्षकांना माहीत नसलेल्या गोष्टींचा पण उलगडा झालेला आहे. या सगळ्यामध्ये ऐश्वर्या आणि सयाजी हे समोर असलेले चेहरे कारस्थानामध्ये, पण कारस्थानाच्या आड असलेले चेहरे सुद्धा समोर येणार असतात आणि मग मात्र आता रणदिवे कुटुंबामध्ये एकच आता गजब पसरतो. नक्की या सगळ्यामागे ऐश्वर्या आणि आता सयाजी यांच्या व्यतिरिक्त कोण आहे, सारंगला झटका का बसलाय, सगळं सगळं पाहू. इकडे हायवेवरती वाट पाहत सौमित्र विचार करत असतो, दादाच्या डोक्यात तरी काय आहे का या सगळ्यामध्ये आता तो इकडे आला नाहीये असं म्हणत तो वाट पाहत असताना इकडे आता ऋषिकेशवरती संपत हल्ला करत असतो आणि संपतचे गुंड सुद्धा हल्ला करत असतात आणि ऋषिकेश त्यांना कोण आहे बॉस, बोल कोण आहे बॉस असं विचारत असतो. तोपर्यंत सौमित्र वाट पाहत असतो आणि त्याच वेळेला संपत आता घाबरण्याची ॲक्टिंग करतो आणि हे बघा आम्ही आमच्या बॉसचं नाव सांगू शकत. ऋषिकेश म्हणतो खबरदार, लवकरात लवकर बॉसचं नाव सांगा. यावरती आता इकडे संपतने नकार दिल्यावरती ऋषिकेश त्याला बेदम मार देतो. संपत सांगतो मारू नका. यावरती ऋषिकेश म्हणतो एकाच अटीवरती मारणार नाही, बॉस कोण आहे ते बोल. यावरती संपत सांगायला लागतो बॉस ना बॉस तुमचा भाऊ हा सौमित्र रणदिवे आहे. यावरती मग आता ऋषिकेश हादरतो, पण तो लगेचच त्याचा आता कॉलर पकडतो आणि खबरदार जर का सौमित्रला या प्रकरणामध्ये अडकवण्याचा प्रयत्न केलास तर, खोटं बोलतोयस ना तू, असं कधीच माझा भाऊ करू शकत नाही. यावरती तो म्हणतो असं काय करताय, तुम्हाला जर का हवं असेल तर तुम्ही माझा मोबाईल बघू शकता आणि मोबाईल बघून तुम्ही सांगू शकता किंवा ठरवू शकता की तुमचा भाऊ हा बॉस आहे की नाही. हा बघा मी घ्या त्यांना कॉल लावला असं म्हणत संपत आता कॉल लावतो. कॉल लावल्यावरती ऋषिकेश तो कॉल लगेचच स्पीकरवर टाकतो आणि त्यावरती लगेच आता बोलायला लागतो. इकडे सौमित्र, हॅलो संपत, हॅलो संपत कुठे आहेस तू, मी हायवेवरती तुझी वाट पाहतोय. आता ऋषिकेश काहीच बोलत नाही आणि ऋषिकेश विचार करायला लागतो म्हणजे म्हणजे सौमित्रने माझ्यासोबत गेम खेळला, मला तो म्हटला की तू आता इकडे एस टी स्टँडच्या इकडे ये, पण आत्ता त्याने प्लॅन बदलत तो ताबडतोब आता तिकडे का गेला, नक्की त्याच्या मनामध्ये काय असणार आहे असं म्हणत या सगळ्यामध्ये आता इकडे तो विचार करत असतो. हे सगळं चालू असताना इकडे आता त्याच्या डोक्यामध्ये इतकाच विचार असतो की काय घडलंय हे सगळं, आपण या सगळ्यामध्ये चुकलोय का, सौमित्रवरती विश्वास ठेवून आणि त्याच्या हातामधून फोन गळून पडतो. फोन गळून पडल्यावरती ती संधी साधत संपत आपला फोन उचलतो आणि तडक तिकडून निघून जातो. निघून गेल्यावरती मग आता या सगळ्यामध्ये विचार करत ऋषिकेश आपल्या ऑफिसला कसा कधी कुठे पोचतो त्याला स्वतःलाच काहीच कळत नसतं. इकडे तोपर्यंत सगुणा सांगत असते वहिनी साहेबांची साडी, आणि तेच जानकीच्या डोक्यात असतं की माझी साडी ही अशा पद्धतीने तिकडे कशी काय गेली, कुणी या सगळ्यामध्ये या साडीला नेसलं होतं, खराब केली होती. आणि तिच्या डोक्यातून विचार जाता जात नसतो, कोण या सगळ्याच्या मागे असेल हे तिला काही कळतच नसतं. तोपर्यंत तिकडे आता अवंतिका येते आणि अवंतिका सांगते, वहिनी काय आज वालाचं बिरडं करताय असं म्हटल्यावर ती मग आता इकडे सांगायला लागते जानकी हो, पण तिची अवस्था बघताना ती आता म्हणते की काय झालं, तू अशी झोपाळलेली का आहेस? यावरती अवंतिका सांगायला लागते, वहिनी अहो काल रात्री लाईट गेली होती आणि लाईट गेल्यामुळे मग मात्र मला काही झोपच लागत नव्हती आणि झोप लागत नसल्यामुळे मला आता या सगळ्यामध्ये काहीच गोष्टी कळत नव्हत्या. पण तुमची कमाल आहे हो वहिनी, तुम्ही काल रात्री आमच्या रूममध्ये इतकी लाईट्स ऑफ असून सुद्धा काय कारणासाठी आला होतात? यावरती आता जानकी म्हणते, मी? अगं मी का तुमच्या रूममध्ये येईन? यावरती मग आता सांगायला लागते अवंतिका, अच्छा म्हणजे हे तुमच्या दोघांचं सिक्रेट आहे म्हणायचं, तर तुम्हाला सांगायचं नाहीये का हे सिक्रेट? असं म्हटल्यावरती मग आता इकडे जानकी सांगायला लागते, नाही ग, काहीतरी गोंधळ होतोय, मी या सगळ्यामध्ये का बरं तुझ्यापासून लपवेन, मी खरंच काल रात्री आले नव्हते. यावरती अवंतिका म्हणते, असं काय करताय वहिनी, मी ऐकला ना तुमचा आवाज, आणि इतकंच नाही मला सौमी म्हणाला सुद्धा की तुम्ही रात्री आला होतात म्हणून त्यांना काही सांगायला. आता मात्र अवंतिकाच्या या बोलण्याचा जानकी विचार करायला लागते आणि काहीतरी याच्यामध्ये गडबड आहे हे तिला समजतं. तिला समजतं की आपण या सगळ्यामध्ये आता योग्य दिशेने विचार करतोय. आपली साडी गायब होणं, त्यानंतर ती साडी मळलेली इकडे येणं, या सगळ्या गोष्टींचा कुठेतरी काहीतरी संबंध आहे. ही गोष्ट आता मात्र लगेचच तिला आता समजते आणि ती विचार करते, म्हणजे म्हणजे काल रात्री माझी साडी नेसून आता तिकडे आली होती ती दुसरी तिसरी कुणीही नसून ती होती का ऐश्वर्या, असं तिच्या मनामध्ये विचार येतो. आणि मग मात्र आता तिला सगुणाची गोष्ट आठवते आणि पूर्णपणे या सगळ्यामध्ये आता ऐश्वर्याला ट्रॅप करण्यासाठी तिने आता मोठा प्लॅन केलेला असतो आणि तो प्लॅन वर्कआउट करण्यासाठी जानकी आता एक युक्ती करते. या सगळ्यामध्ये सगुणाला आपल्या हाताशी घेते आणि पुढचा प्लॅन करते. इकडे तोपर्यंत आलेली असते सुमित्रा शर्वरीच्या घरी. ज्यावेळेला ती शर्वरीच्या घरी येते आणि मालती म्हणते, आलात का, बरं झालं तुम्ही आलात ते. यावरती सुमित्रा म्हणते, काय झालं, शर्वरी आणि विक्रांत कुठे आहेत? त्यावरती आता मालती सांगायला लागते, ते काय आम्हाला विचारू नका, तुमची मुलं हॉलमध्ये कुठे असतात, त्यांना आईचं काही पडलेलंच नाहीये ना, या सगळ्यामध्ये बेडरूममध्ये गुपचूपपणे बसले असतील, आई घरात आलेली त्यांना पटते कुठे? असं म्हटल्यावरती आता सुमित्रा सांगते, नाही हो, तुमचा खरंच काहीतरी गैरसमज झालेला आहे, तुम्ही उगाचच गैरसमज करून घेतलायत. यावरती आता इकडे मालती म्हणते, मग जा ना तुमच्या मुलीलाच भेटा, काल तिला मी गुरुजींना भेटून येऊन एक व्रत करण्यासाठी सांगितलं होतं, पण तिला ते सुद्धा व्रत करायला जमलं नाही. मी तिला म्हटलं की तू हे व्रत कर, पण हे व्रत करणं तिच्याच्याने काही शक्य झालेलं नाहीये.
तिला या सगळ्यामध्ये आता हे व्रत करायलाच होत नाहीये, याला काय अर्थ आहे असं म्हटल्यावरती मग मात्र इकडे सुमित्रा म्हणते, हे बघा तुम्ही काळजी करू नका, मी तिच्याशी बोलते आणि तिला बोलून या सगळ्यामध्ये आता मी सांगते की हे व्रत तू कर म्हणून. मालती म्हणते, बरं होईल जर का तुम्ही सांगितलं ना तरच बरं होईल, तसंही तुमची मुलगी ऐकते कुणाचं, माझं तर काही ऐकायला ती मागतच नाहीये ना. आणि त्यामुळे त्यामुळे या सगळ्यामध्ये आता लगेचच मालती समजवा तुमच्या मुलीला असं तिला आता सुमित्राला सांगते. सुमित्रा म्हणते, नका काळजी करू, मी नक्कीच शरूला समजवते. त्यावरती मालती म्हणते, डॉक्टरसुद्धा बदला, मला त्या डॉक्टरवरती विश्वास नाही आहे, दुसरा डॉक्टर असेल तर ठीक आहे, नाहीतर हा तुमचाच डॉक्टर या सगळ्यामध्ये मला न अजिबात पटलेला नाही आहे. असं म्हटल्यावरती मग आता मालती म्हण मालतीला सुमित्रा समजवते, तुमच्या प्रत्येक गोष्टीला मी आता शरूपर्यंत पोहोचवते, नका काळजी करू. असं म्हटल्यावरती मग आता ती शर्वरीसोबत बोलण्यासाठी जाते. तोपर्यंत ऋषिकेश आपल्या ऑफिसमध्ये येतो. ऑफिसमध्ये आल्यावरती त्याच्या डोक्यामध्ये सतत एकच विचार असतो की प्रॉपर्टीसाठी सौमित्रने हे सगळं केलं असेल का? तोपर्यंत तिकडे देशमुख येतात आणि सर सर हे काय झालंय, तुमच्या डोक्याला का बरं मार लागलाय, सर सर काय झालं असं म्हणत या सगळ्यामध्ये आता तो विचारायला लागतो. पण तोपर्यंत आता इकडे चिडलेला ऋषिकेश म्हणतो, तुम्ही निघा इथून. यावरती देशमुख म्हणतो, सर काय झालंय? पण ऋषिकेश आता डोक्यामध्ये त्याच्या फक्त संपतचे विचार असल्यामुळे तो खूपच चिडतो आणि चिडून आता तो त्यांच्यावरती राग आणि आत्ताच्या आत्ता इथून निघा असं म्हणायला लागतो. तोपर्यंत बराच वेळ होतो तरीसुद्धा आता ऋषिकेश त्या ठिकाणी का नाही पोचलाय म्हणून सौमित्राला चिंता वाटते आणि सौमित्र या सगळ्यामध्ये कॉल करतो. ज्या वेळेला सौमित्र कॉल करतो त्यावेळेला आता सौमित्र ज्यावेळेला कॉल करतो तेव्हा ऋषिकेश कॉल उचलत नाही. का तू प्रॉपर्टीसाठी असं वागलास असं म्हणत मला का फसवलंस असा विचार करतो. तोपर्यंत सौमित्र विचार करायला लागतो की दादा असं का वागला असेल, म्हणजे मला या ठिकाणी बोलवलं आणि बोलवून तो आलाच नाही, असं का घडलं असेल, असं काय झालं असेल दादाच्या सोबत, असं म्हणत तो त्याला ऑफिसला भेटायला निघतो. इकडे तोपर्यंत संपत येतो आणि संपत आल्यावरती तुमचं काम व्यवस्थितरित्या मी पूर्ण केलेलं आहे असं आता सांगतो. त्यावरती मग आता सांगायला लागतात सयाजीराव, अरे वा, सगळं काम जर का व्यवस्थितरित्या झालेलं आहे तर आता आपलं सगळं सगळं व्यवस्थित होईल, नको तू काळजी करू संपत, तुला तुझं बक्षीससुद्धा मिळून जाईल, सध्या फक्त इकडून गायब हो असं म्हणत आता संपतला संपतचं काम झाल्यावरती ताबडतोब इकडे आता सयाजीराव कॉल करतात ऐश्वर्याला, ऐशू ऐशू आपलं काम सगळं झालेलं आहे. ऐश्वर्या म्हणते, म्हणजे म्हणजे आता मी साडी नेसून जे काही कांड केलं, जानकीची साडी नेसून मी जे काही केलं ते सगळं सगळं आता यशस्वी झालंय का? बरं झालं, म्हणजे आता या जानकीच्या साडीमुळे आपलं खूप मोठं कारस्थान सगळं सगळं व्यवस्थित झालेलं आहे. हे कारस्थान झालेलं आहे आणि यामुळे या सगळ्यामध्ये आता आपल्याला ती जानकी, ऋषिकेश, सौमित्र यांच्यामध्ये फूट पाडणं हे आता सोपं जाणार आहे ना, असं म्हणत ती आता भलतीच खुश होते. आणि आता ती सांगते की एका जानकीच्या साडीने इतकं काम होणार असेल असं मला खरंच वाटलं पण नव्हतं. खरंच या सगळ्यामध्ये आता ह्या ऋषिकेश आणि सौमित्र हे दोघंजणं एकमेकाच्या विरोधात जाणार आणि त्यानंतर माझा प्लॅन यशस्वी होणार. नेमकी जानकी तिकडून येते आणि तिने सगळं सगळं ऐकलेलं असतं. क्षणात तिला समजलेलं असतं की आपली साडी कुठे गायब झाली होती, आपली साडी गायब होऊन या सगळ्यामध्ये आता नक्की काय घडलं होतं, हे सगळं तिच्या नजरेसमोर आल्यावरती मग मात्र जानकी विचार करते, अच्छा म्हणजे या कारस्थानामध्ये एकटी ही ऐश्वर्या नाहीये तर हिचे वडीलसुद्धा सामील आहेत. आता या सगळ्यामध्ये हिला धडा शिकवणं हे खूप गरजेचं आहे. काहीही झालं तरी या सगळ्यामध्ये हिला धडा शिकवल्याशिवाय मी काही गप्प बसणार नाहीये, असं म्हणत मग आता फक्त हिलाच नाही तर हिच्या बापाला सुद्धा आता आपल्याला धडा शिकवणं गरजेचं आहे असं आता जानकी मनाशी निश्चय करते आणि निश्चय करून मग ती आता खूप मोठा निर्णय घेते. या निर्णयामुळे आता खूप मोठी समीकरणं बदलताना आपल्याला दिसणार असतात आणि त्यामुळे त्यामुळे मग आता जानकी ताबडतोब युक्ती करते आणि युक्ती करून ती आता सगुणा आणि या दोघांना आपल्या विश्वासात घेते. या दोघांना विश्वासात घेऊन मग आता ऐश्वर्याला अडकवण्याचा प्लॅन करत असताना सयाजीराव ऐश्वर्याला सांगतात, ऐशू तू लवकरात लवकर ये, कारण या सगळ्यामध्ये ना आत्ता आपल्याला पार्टी करायची आहे. यावरती ऐश्वर्या म्हणते, हो तर पार्टी करायला मी येते, पण तो डिफेक्टिव्ह पीस आहे ना, त्या डिफेक्टिव्ह पीसला जरा बाबापुता करते, त्याला जरा हे करते, अंजारते गोंजारते आणि त्यानंतर येते, त्याला घेऊनच येते, जरा त्याला पण वाटेल ना की त्याच्यासाठी मी काहीतरी करते म्हणून. यावरती सयाजीराव म्हणतात, ये त्या डिफेक्टिव्ह पीसला घेऊन पण ये आणि तू लवकरात लवकर ये, पार्टी तो बनती है, असं म्हणत सयाजीराव तिची आता वाट पाहत असतात. तोपर्यंत जानकी हे सगळं ऐकते आणि तिने केलेला जबरदस्त प्लॅनमुळे खरा गुन्हेगार या सगळ्यामध्ये आता समोर येणार असतो. तोपर्यंत इकडे आता सुमित्रा मनवण्यासाठी येते, ती म्हणजे इकडे आता लगेचच शर्वरीला शर्वरीला मनवण्यासाठी ती येते आणि ती सांगते, हे बघ, जर का त्यांना वाटत आहे ना की या सगळ्यामध्ये तुम्ही डॉक्टर बदलावा तर डॉक्टर बदला. त्यांना जर का वाटते की तुम्ही व्रतवैकल्य करावी तर व्रतवैकल्य करा. हे बघ, मी पण एक आई आहे, एका आईची व्यथा दुसऱ्या आईलाच समजू शकते आणि त्यामुळे त्यामुळे कोणत्याही प्रकारची त्यांचं मन दुखवू नकोस असं मला वाटतं. तू त्यांचं मन दुखवलंस तर उगाच सगळ्यांनाच त्रास होणार ना. यावरती आता विक्रांत विचार करतो, नाही नाही, डॉक्टर बदलून चालणार नाही. जर का डॉक्टर बदलला तर या सगळ्यामध्ये सगळं सत्य समोर येईल आणि मग शरूचा जीव आई नकोसा करेल आणि शरूला खूप त्रास होईल आणि हा त्रास मी सहन करू शकणार नाही. जो माझ्यावरती आरोप होतोय तर ठीक आहे, मी तो आरोप सहन करेन, पण शरूवरचा आरोप मी नाही सहन करू शकत. आणि त्यामुळे तो म्हणतो, कशाला डॉक्टर बदलायचे, डॉक्टर बदलायची खरंच काही गरज आहे का? असं म्हटल्यावरती मग आता इकडे सांगायला लागते सुमित्रा, हे बघा, तू माझी इच्छा आहे की नाही की तुम्ही या सगळ्यामध्ये एकदा डॉक्टर बदलून बघावे, तर मला असं वाटतंय की तुम्ही डॉक्टर बदलून बघावे. मला असं वाटतंय की एकदा एकदा या सगळ्यामध्ये जर का डॉक्टर बदलून बघितले तर गोष्टी बऱ्या होतील ना. हे बघ, माझ्यासाठी, त्यांच्यासाठी नाही तर तू माझ्यासाठी तरी आता इतकं करू शकशील ना. यावरती आता मात्र शर्वरीचा नाईलाज होतो आणि आपल्या आईसाठी तरी आता हे सगळं करण्याचा ती विचार करायला लागते. आणि त्यानंतर इकडे विक्रांत गडबडतो. विक्रांतला कळतच नसतं की नक्की आता काय होतंय ते. आता जर का आपण बोललो की खरंच हा डॉक्टर बदलायचा तर हा डॉक्टर बदलला जाईल, पण सत्य समोर येईल. आता काही पर्यायसुद्धा नसतो. हे सगळं चालू असताना मग आता विक्रांत गप्पच बसून राहतो. तोपर्यंत इकडे आता ऐश्वर्या सांगते, सारंग मी आज भलतीच खुश आहे, त्यामुळे आपण लवकरात लवकर माझ्या डॅडांकडे जायचं आहे, तिथे पार्टी करायची आहे, सीझर चिकन वगैरे खायचं आहे, लवकरात लवकर तयार व्हाल का तुम्ही? यावरती सारंग आता सांगायला लागतो, या सगळ्यामध्ये आता काय पार्टी करायची, पार्टी करायची तर आपल्याला तयार होऊन जायला पाहिजे. चालेल ठीक आहे, तुम्ही जर का म्हणताय तर मी पार्टीसाठी तयार आहे, असं म्हणत बायकोचा बैल आता पार्टी करण्यासाठी तयार होतो. ऐश्वर्या म्हणते, मी पटकन आले, तोपर्यंत तुम्ही आता रेडी व्हा, उगाचच टाइमपास नको आहे. यावरती आता मात्र या सगळ्यामध्ये इकडे लगेचच ऐश्वर्या तयार व्हायला गेल्यावरती सारंग खूप खुश असतो. आज तर ऐश्वर्याचा मूड चांगला आहे, म्हणजे आज गम्माडी गंमत असं म्हणत तो खूप खुश होतो. तितक्यात तिथे आता कारस्थान करण्यासाठी सगुणा येते आणि दादा तुमचे इस्त्रीचे जे काही कपडे असतील ते कपडे घेऊन या ना, असं म्हटल्यावरती या सगळ्यामध्ये आता तो सांगायला लागतो ठीक आहे. त्यावरती तो आपले कपडे देतो. कपडे दिल्यावरती सगुणा म्हणते, पण ना ऐश्वर्या साहेबांचे पण कपडे द्या, ऐश्वर्याबाई साहेबांचे कपडे द्या. या सगळ्यामध्ये हे म्हटल्यावरती मग आता इकडे तो म्हणतो त्यांचे कपडे पाहिजेत का, ठीक आहे मी देतो कपडे, असं म्हणत तो ऐश्वर्याची साडीसुद्धा देतो. आणि हाच खरा जानकीचा प्लॅन असतो. मग ऐश्वर्याची साडी मिळाल्यावरती सगुणा खूप खुश होते आणि ती साडी घेऊन जानकीच्या इकडे आता देते. सारंगला कळत नाही की आज सगुणा कशी काय आली, रोज तर गुलाब येतो. आणि तो विचारतो सुद्धा, काय ग आज तू कशी काय, रोज ना गुलाब येतो हे सगळे कपडे घेण्यासाठी. त्यावरती ती सांगते, काय सांगू, आज माझ्याकडे ही जबाबदारी सोपवले म्हणून मी आले, तुम्ही देताय ना. मग ऐश्वर्याची साडी मिळते, अर्ध काम फत्ते होतं. सगुणा ती साडी घेते, साडी घेऊन या सगळ्यामध्ये सगुणा तिकडून निघून जाते. मग ते कपडे आणल्यावरती ती साडी आता इकडे जानकीला देते. जानकीला ती म्हणते, ही साडी कशासाठी हवे तुम्हाला, या साडीची तुम्हाला काय गरज पडले. त्यावरती मग आता या सगळ्यामध्ये जानकी सांगायला लागते की ही साडी ही साडी घेऊन मी आता ऐश्वर्याला अशी काही गुंडाळणार आहे ना, असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे जानकीच्या डोक्यामध्ये नक्की काय चाललंय हे कुणालाच तरी कळत नसलं तरी ऐश्वर्याच्या साडीमध्ये गुंडाळून तिला या शाल जोडीतली देण्याचा बरोबर विचार जानकीने केलेला असतो. हे सगळं चालू असताना मग ऋषिकेश आपल्या रूममध्ये असतो, केबिनमध्ये, आणि तो विचार करत असतो, सौमित्र एकदा मला बोलायचं होतंस की प्रॉपर्टीसाठी आता हे सगळं तू केलेलं आहेस, जर का प्रॉपर्टीसाठी हे तुला करायचं होतं तर तू या सगळ्यामध्ये आता मला सांगायचं होतंस ना, मी एका झटक्यात एका झटक्यात तुला ही प्रॉपर्टी देऊन टाकली असती. आत्तासुद्धा उशीर झालेला नाहीये, कारण या प्रॉपर्टीसाठी मी कुणालाही तुला या सगळ्यामध्ये आता त्रास देऊ देणार नाहीये. काहीही झालं तरीसुद्धा तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता मी ही प्रॉपर्टी तुझ्या नावावरती करतो. असं म्हणत तो ताबडतोब इकडे फोन करतो आणि फोन करून या सगळ्यामध्ये वकिलांना, सावंत वकील जे त्यांचे फॅमिली वकील असतात त्यांना बोलवून घेतो. ते वकील आल्यावरती इकडे आता सौमित्रच्या नावे प्रॉपर्टी करण्याची प्रोसिजर तो चालू करणार असतो. इकडे तोपर्यंत ऐश्वर्या आणि सारंग ज्या वेळेला निघालेले असतात सयाजीरावांना भेटायला, त्याच वेळेला सयाजीरावांना भेटायला निघाल्यावरती टायर पंक्चर झालेला बघून दोघं जण गडबडतात आणि ऐश्वर्या म्हणते, जा तो टायर ज्या पंक्चर करणाऱ्या म्हणजे दुरुस्त करणाऱ्या माणसाला घेऊन या, मगच आपल्याला जाता येईल. आता हा सगळा प्लॅन सगुणा आणि ह्यांनी केलेला असतो. सगुणा ताबडतोब फोन करून इकडे आता बोलवून घेते आणि सगुणा सांगते की जानकी वहिनी यांचा टायर पंक्चर झालेला आहे आणि तुम्ही तुमचं काम करू शकता. असं म्हटल्यावर ती जानकी तिचा प्लॅन करते, ऐश्वर्याची साडी नेसते आणि सयाजीरावांच्या घरी जायला निघते. ज्या वेळेला ती सयाजीरावांच्या घरी येते आणि ताबडतोब ती या सगळ्यामध्ये आता विचार करायला लागते की लवकरात लवकर आता ही ऐश्वर्या इकडे पोहोचायच्या आधी मला रेकॉर्डिंग करायला पाहिजे. मग ती सयाजीरावांच्या इथे येते. सयाजीराव वाटच पाहत असतात. ऐशू, ऐशू कुठे राहिलीस तू? तुझी कधीपासून मी वाट पाहतोय. असं म्हणत सयाजीराव आता इकडे अस्वस्थ असताना लाईट जाते. ही लाईट जाण्याचं कामसुद्धा आता केलेलं असतं ते म्हणजे जानकीनेच. मग इकडे जानकी येते आणि डॅडा अहो ते काय झालं, थोडासा प्रॉब्लेम झाला ना म्हणून मी आले नाही. यावरती ती घोगऱ्या आवाजात बोलते आणि त्यावरती सयाजीराव म्हणतात, काय गं तुझ्या आवाजाला काय झालं? यावरती जानकी सांगते, काही नाही डॅडा, अहो ते तुम्ही सांगितलं ना की संपतने काम केलं म्हणून मी एक्सायटेड झाले ना आणि जोरात ओरडले ना, तेव्हापासून आवाज बसलाय, मला थोडंसं पाणी आणून द्याल का? यावरती आता इकडे स सयाजीराव म्हणतात, एवढंच ना, आत्ता आणतो पाणी. आणि ते पाणी आणण्यासाठी जातात. इकडे तोपर्यंत आता ऋषिकेशच्या डोक्यातून विषय जाता जात नसताना त्यांनी बोलवलेले वकील तिकडे येतात. वकील आल्यावरती मग ते म्हणतात, ऋषिकेश रणदिवे काय आज कशी काय आठवण काढली? यावर तो म्हणतो, सावंत काका बसा, मला तुमच्याशी प्रॉपर्टीच्या संदर्भात बोलायचं आहे. यावरती सावंत म्हणतात, म्हणजे हे बघ, आत्तापर्यंत माझ्या माहितीनुसार ही सगळी प्रॉपर्टी तुझ्या नावावरती आहे, बरोबर ना? घर, कंपनी सगळं. मग ह्या प्रॉपर्टीचं काय करायचं ठरवलेस? ऋषिकेश म्हणतो, हे सगळं सौमित्राच्या नावावरती करा. यावरती ते म्हणतात, काय बोलतोयस तू, सौमित्राच्या नावावरती आणि ते का म्हणून? यावर तो म्हणतो, नाही, नात्यांच्या काही गोष्टी इतक्या विचित्र घडल्यात ना की त्यामुळे काहीच गोष्टी मलाच कळेनाशा झाल्यात, पण ही प्रॉपर्टी फायनली सौमित्राच्या नावावरती करायची आहे. त्याला सावंत सांगत असतात की विचार करा, पुन्हा विचार करा, पण तो विचार करायला तयार नसतो. तोपर्यंत इकडे जानकीचं काम फत्ते झालेलं असतं. ऋषिकेश आणि सौमित्र यांच्यामध्ये जी काही आता गैरसमजाची दरी पसरलेली असते ती दरी दूर करण्यासाठी मग मात्र या सगळ्यामध्ये आता लगेचच ऋषिकेशने हा पाऊल उचलताच सौमित्र त्याला भेटतो. सौमित्र भेटायला आल्यावरती मग मात्र आता ऋषिकेश चिडतो आणि चिडलेला ऋषिकेश या सगळ्यामध्ये आता सांगायला लागतो, का का वागलास तू हे असं? हे करून तुला काय मिळालं? या सगळ्यामध्ये आता तू प्रॉपर्टीसाठी हे सगळं केलंस? ऋषिकेश म्हणतो, मी काही नाही केलेलं आहे. मला जानकी वहिनीबद्दल जे काही समजलंय ते ऐकलास तर तुला या सगळ्यामध्ये आता धक्का बसेल. तितक्यात तिथे जानकी येते. जानकी येते आणि जानकी सांगायला लागते की तुम्ही दोघं भांडू नका, माझ्याकडे पुरावा आहे. खरा बॉस कोण आहे हे ज्या वेळेला तुम्हाला समजेल ना त्यावेळेला तुमच्या सगळ्यांच्या पायाखालची जमीन हादरेल. असं म्हणत मग मात्र इकडे आता ती सांगायला लागते, हे रेकॉर्डिंग ऐका. हे रेकॉर्डिंग ऐकल्यावरती खरा बॉस कोण आहे हे सत्य तुम्हाला समजेल आणि हे सत्य समजल्यावरती तुमच्या पायाखालची जमीन हादरेल. असं म्हटल्यावरती ती ते रेकॉर्डिंग ऐकवते. रेकॉर्डिंग ऐकल्यावरती खरंच ऋषिकेश आणि सौमित्राच्या पायाखालची जमीनच हादरते, कारण खरा बॉस कोण आहे हे भयानक सत्य उलगडलेलं असतं.